कुपवाड शहर आणि परिसरातील तरुणांना रोजगार म्हणून आपण यापूर्वी प्रयत्न केले, पण काही महाभागांनी त्यात खोडा घातला, अशी टीका माजी मंत्री जयंत पाटील यांनी केली. कुपवाडमध्ये वारकरी प्रतिमांच्या उद्घाटनानंतर आयोजित कार्यक्रमावेळी माजी मंत्री पाटील बोलत होते. यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, प्रशांत पाटील, मुस्ताक रंगरेज, माजी नगरसेवक शेटजी मोहिते, माजी नगरसेविका सविता मोहिते, धनपाल खोत यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. विरोध करणाऱ्यांची नावं मी इथं घेतलो तर महापालिकेच्या निवडणुकीत होणाऱ्या आघाडीचा घोटाळा होईल, अशी मिश्किल टिप्पणीही त्यांनी केली. खासदार विशाल पाटील यांचे नाव घेण्याचे टाळत त्यांचे वक्तव्य असल्याची चर्चा होती.
या शहराच्या भविष्याकडे बघत असताना एक काळ असा होता, मी 2007 साली प्रचाराला फिरायचो, त्यावेळी याच कुपवाडमध्ये लोक, म्हातारी पालक उभे राहून विचारायचे की जयंत पाटील हे सगळं मान्य आहे, आमच्या पोराला इथं नोकरी मिळत नाही, त्याला पुण्याला मुंबईला जावं लागतं आणि आम्ही दोघं नवरा बायकोच इथं राहतो, इथंच आमच्या मुलांना काम मिळेल अशी काही व्यवस्था करावी. त्यानंतर आम्ही कामाला लागलो. या शहराच्या आसपास 2-3 ठिकाणी MIDC करायचा आम्ही प्रयत्न केला. अगदी सिद्धेवाडीच्या तिथं केली, इकडं मिरज पंढरपूर रोडला केली. काही महाभागांनी त्याला विरोध केला, आता नाव घेऊन आमच्या आघाडीत घोटाळा होईल म्हणून काही लोकांनी विरोध केला आणि त्यामुळं काही कामं थांबली. पण या शहराला आतापर्यंत औद्योगिक क्षेत्र जे आहे त्याच्यात वाढ केल्याशिवाय नवा रोजगार निर्माण होणार नाही. नवा रोजगार निर्माण करण्याचे विशेष प्रयत्न या शहरात भविष्यकाळात आपल्याला करावेच लागतील. या शहराच्या अनेक बाकीच्या समस्या आहेत, मला खात्री आहे की त्या